नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण माने, प्रवीण डाळिंब एक खोड तंत्रज्ञान संशोधक. तर आपण आज पाहणार आहोत की प्रवीण डाळिंब एक खोड तंत्रज्ञान पद्धतीने लागवड कशी करायची. तर सर्वप्रथम आपल्याला जमिनीची मशागत करून घ्यायची आणि मशागत केल्यानंतर अकरा फुटावरती आपल्याला अशा पद्धतीनं बेड तयार करून घ्यायचे. साधारणतः बेड चार फूट रुंद आणि एक फूट उंचीचा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही बेडच्या मधलं अंतर आपल्याला अकरा फूट ठेवायचं, म्हणजे आपल्याला अकरा बाय सात या पद्धतीनेच लागवड करायची. तर लागवड करत असताना आपल्याला कुठलंही शेणखत, कंपोस्ट खत, गांडूळ खत किंवा रासायनिक खत, बुरशीनाशक, कीटकनाशक बेडवरती किंवा मातीमध्ये टाकायचं नाही. तर आपण लागवड चालू आहे. तर हे जे रोप आहे हे रोप साधारणतः पाच किलोच्या पिशवीमध्ये लहान रोप तयार केलेलं आहे. साधारणतः दीड ते दोन फुटाचं हे रोप आहे. या रोपामध्ये काय केलेलं आहे की चार काड्या मधले एक चांगली काडी बघून ह्या काठीला दोन तीन ठिकाणी बांधून घेतलेला आहे आणि साईड ब्रँचेस अशा पद्धतीनं ह्या खोडलेल्या आहेत. तर हे रोप आता आज आपण त्या रोपांची लागवड करत आहे. तर लागवड करत असताना अशा पद्धतीने ह्या मार्किंग करून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला असा खड्डा घ्यायचा एक फुटाचा. त्या खड्ड्यामध्ये पिशवी काढून रोप अशा पद्धतीने लावून घ्यायचे.